तर बघा काय महत्त्वाचं परिपत्रक, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. विषय शिक्षक पदभरती दोन हजार बावीस पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने असं निदर्शनास आलं आहे की आज पावित्य शिक्षक पदभरती दोन हजार बावीस संदर्भात पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही नाशिक विभागातील एकही महानगरपालिका आणि नगरपालिका शिक्षण मंडळानं केलेली नाही. या संदर्भात मान्य आयुक्त शिक्षण यांच्याकडून सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. करिता विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक येथे दिनांक चार चार अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी हे चार एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आढावा बैठक आयोजित करण्यात येत आहे. सर्व प्रशिक्षण अधिकाऱ्यांना आपल्या युजर I D आणि पासवर्डसह जाहिरात देण्यासंदर्भात रिक्त पदाचे आरक्षण प्रवर्गनीय रिक्त पदाच्या माहितीसह व्यक्तिशः स्वतः उपस्थित राहायचं आहे, करिता प्रतिनिधी पाठवू नये. तसेच जाहिरातीचे प्रारूप विभागीय शिक्षण उपसंचालक पद यांच्याकडून तपासून घेऊन दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कारवाई करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे हे शिक्षण विभागीय शिक्षण उपसंचालकाचं परिपत्रक, याच्यामध्ये शिक्षक प भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतचं हे महत्त्वाचं परिपत्रक आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.